शुभ सकाळ सर्वांना. तर आता मस्तपैकी आता मी सकाळ सकाळचा नाश्ता बनवते. तर आता चहा हे सर्व आवरून घेतलं, सगळी पिली. तर आता मस्तपैकी आता इथं मी उपीट करते. तर त्यासाठी इथं कांदा, मिरची आणि शेंगदाणं शिजते ती आणि जिरं पण टाकली होती, थोडं ओवा टाकला या. तर आता चांगला आता कांदा शिजून देते गिरमध्ये, तर कसं खाताना कचकच लागत नाही त्याच्यामुळं. तर आता मला भाजलेला गरा टाकायचा आहे, गरा पण आता टाकून घेणार आहे. तर ह्याच्यात मी भात ठेवला आहे कुकरमध्ये. तर इथे मी छान छान असं बारीक बारीक मासं फ्राय करून घेतले ते, खूप छान मासं टेस्टी लागते ते. तर भात पण त्याच्यासोबत बनवून घेतला आहे सकाळ सकाळीच. तर इथे मला हरभऱ्याची भाजी पण बनवायची आहे. छान छान अशी हरभऱ्याची भाजी पण बनवून घेते आता मस्तपैकी. आता हरभरे शिजले ते, कुकरच्या शिट्ट्या चांगल्या चार पाच आता करून घेतल्या. तर आता भाजते ते लय हरभरं, दाखवलं तर तुम्हाला. तर चांगलं आता हरभरं बघा शिजवून घेतले ते. तर आता बघा मी मस्तपैकी उपीट बनवून घेतलं छान छान असं. आणि इकडं हरभऱ्याची भाजी पण शिजते आपली. तर पुन्हा एकदा सर्वांना शुभ सकाळ. मस्तपैकी असं वातावरण झालं या आणि आज कसं म्हणावं असं ऊन नाही, आभाळाचं आहे सगळं. हे असं वातावरण झालं या, ढगाळ वातावरण. छान छान अशी आपली जास्वंदीची फुलं, खूप छान. जिकडं बघील तिकडं जास्वंदीची फुलं. मस्तपैकी तुळशी. सकाळ सकाळच्या वातावरण शांत वाटतं असं. चिमण्यांचा, कावळ्यांचा आवाज, किती शांत वातावरण आहे. वारा अजिबात नाही इकडं, पण इकडं कावळं लय असते ते आमच्याकडं. <laughs> तर ही सुपारीचं झाड इकडं, ही फणस आहे. फणस बघा किती उंची आली गेली अशी उंच. तर इथे आहे आपली तुळस मोठीच्या मोठी, मस्तच कसली मोठी आली आहे.
तर आता माझा स्वयंपाक पण आता झाला आहे. आता भांड्याचा पसारा पण लय पडलाय, आता खूप कंटाळा आलाय, पण आता मी भांडी आवरते आता सगळी भांडी आता मला घासायची ती. तर आता हरभऱ्याची भाजी आता मस्तच अशी सुकी भाजी पण झाली आहे, खूप छान. आणि काय नाही, मी एक कांदा फक्त आणि आलं खिसून टाकलं या, जिऱ्याची फोडणी देऊन मस्तच अशी हरभऱ्याची सुकी भाजी बनवली. खूप छान आणि टेस्टी लागते. एवढंच की हरभरं जास्त शिजवून घेतले ते आणि थोडासा ओवा टाकलाय, जिरं पण टाकले ते मस्तपैकी. तर चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. छान छान अशी हरभऱ्याची भाजी आणि उपीट मस्त जसं बनवून घेतलं या.